जय गुरुदेव, रामराम शेतकरी मित्र हो. खूप आनंद वाटतो आज आलोय मी वाघोशी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, ज्या ठिकाणी मागच्या वर्षी Art of Living, Jaltara Save Ground Water Foundation, Shramjeevi आणि एशियन पेंटच्या मदतीनं जलताराचा प्रकल्प आम्ही राबवला. गावचे सरपंच, एकदा नाव सांगा सरपंच तुमचं.
अमोल यशवंत चोरमले.
अमोल भाऊ, या गावात आम्ही 1350 जलताराचे शोष खड्डे केलेत आणि ज्या या शेतामध्ये केलेत हे धायगुडे पाटील आहेत. 35 एकरचं शेत आहे. इथूनच आम्ही उद्घाटन केलं आणि सरपंचाच्या माध्यमातून इथूनच आम्ही जलताराच्या शोषखड्ड्याला सुरुवात केली. या सगळ्या 35 एकरमध्ये 35 शोषखड्डे केले आणि वर त्यांचं काही माळराने अशा ठिकाणी आम्ही एक 30-40 शोषखड्डे केले. खरंच तुम्हाला मी सांगतो, सरपंच सांगतायत त्यांच्या अनुभवामध्ये आणि सांगणार आहेत की आता जी विहीर पाहतायत तुम्ही, मागच्या वर्षी ही विहीर कोरडी होती, कोरडी, आणि या वर्षी फक्त एक पाऊस पडला सरपंच, बरोबर आहे ना?
एकच एकच
एक पावसामध्ये विहीर काठोकाठ भरलेली आहे. कशामुळे भरली सरपंच, काय सांगताल तुम्ही, काय कारण याचं?
जलताराच.
पक्का सांगा आमच्या शेतकरी मित्रांना की काय झालं नेमकं इथं, कसं झालं हे?
हा जलतारामुळं मागच्या वर्षी या विहिरीत म्हणजे तळात गवत होतं, कडन तर होतच होतं पण तळात गवत होतं.
हो,
जलताराचे खड्डे इकडं साईडनं काढल्याच्या नंतर पहिल्याच पावसात आम्हाला त्याचा अनुभव आला आणि आत्ताचा एकच पाऊस झाला आहे.
यावर्षी एक पाऊस झालाय.
हा, ते मेमध्ये, मे ही पाणी जी आहे ती मेच्या पाणी नाही, पाऊस नाही, पाऊस नाही, ही पाणी आहे मेच्या पावसाचं.
बर, म्हणजे तेव्हापासून पाणी नाहीये, म्हणजे पाऊस नाहीच आहे. हा बर, आणखीन काठोकाठ आहे,
हां, आणि आत्ताच काटोकाट आहे, अजून पाऊस पडायचा आहे.
पळायचा आहे,
आम्हाला परतीचा मान्सून येतो, पहिला नसतो.
बरोबर आहे. हो हो हो.
आता परतीचा ही 7 परुस 50 फूट आहे.
किती फूट खोल विहीर आहे? 7 परस म्हणजे 50 फूट विहीर आणि 50 फूट भरली.
हा, 50 फूट भरलेली
बर, म्हणजे नेमकं काय झालं की आलेलं पाणी हे सगळं जलताराच्या शोषखड्ड्यातून जमिनीत गेलं.
ही हा जलताराच्या शोषखड्ड्यातून जमिनीत गेलं. आणि ह्याचा फायदा फक्त ही पाणी जी आहे ही शेतकऱ्यांनाच माहिती ह्याचा फायदा काय, बाकीच्या शहरी भागातल्या लोकांना ह्याचा म्हणजे ही कळणार नाही.
बरोबर. बर
ह्याचं मानसिक समाधान काय आहे किंवा शेतकऱ्यांना पाणी किती महत्त्वाचं आहे हे बाकीच्यांना कळणार नाही, शेतकऱ्यालाच माहिती ह्याचं समाधान.
बर बर. नाही ते दिसतंय ना तुमच्या सगळ्या आत्मविश्वासातून, कारण इथं आता आल्यापासून तुम्ही म्हणतायत की मे महिन्यामध्ये पाऊस आहे, नंतर पाऊस नाही, आणि हे जे हिरवगार आहे, प्रत्येक विहिरीवर मोटरा चालू आहे आता, हे फक्त पाण्यामुळेच झालं ना.
आता इथं पलीकडं जर दाखवलं तर 20 फुटावरच विहीर आहे, ती पण फुलंच असणार, अजून आपण तिथं जायचोय.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, तर हे आलेलं सगळं वाहून जाणारं पाणी जलतारातून जमिनीत गेलं आणि ही पाणी पातळी वाढली.
हां, जमिनीत पाणी पातळी वाढली. आणि इथून मागं एवढं चालू पावसात पण पाणी हे नव्हतं, ह्याची पातळी एवढी नव्हती.
बरं,
एक 3-4 परुस म्हणजे एक 20-25 फूट पाणी विहिरीत येत असेल.
हा म्हणजे जलताराचे शोष खड्डे नव्हते त्यावेळी, पाऊस पडायचा, वाहून जायचा, थोडाफार मुरायचा आणि थोडं पाणी यायचं.
हां हां, वाहून जायचा, मुरायचा तेवढंच पाणी. हां, 20-25 फूट.
पण आता आपण इथं जलतारा केल्यामुळं पावसाचा प्रत्येक थेंब जमिनीमध्ये मुरला.
हां, ते मुरला आणि ही एका पावसामध्ये 50 फूट पाणी डबलच.
एका पावसामध्ये 50 फूट पाणी बस. मग शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारं सगळ्यात महत्त्वाचं साधन हे,
हे पाणी आहे, त्याच्याशिवाय काही विषयच नाही.
उत्पन्न वाढलं, समृद्धता आली.
आणि हाताला काम, जे दुसरीकडे जायचे कुठं कंपनीत 10-12 हजार रुपये महिन्यावरती काम करायचं, ते आता शेतकरी किंवा तरुण वर्गांना आता नोकऱ्या नाहीत, ते पण इथं शेतीत हे करतात ना.
बरोबर. खूप आनंद वाटला शेतकरी मित्र, याच्यापेक्षा जीवनामध्ये कोणती मोठी संपत्ती असू शकते. जलतारा गुरुदेवांच्या आशीर्वादानं मला सुचला. माझे मित्र म्हणून इंबोधरी आम्ही माझ्या स्वतःच्या शेतात संशोधन केलं. परतूर मंठा तालुक्यातल्या 221 गावांना पाणीदार बनवलं. 550 किलोमीटरवर वाघोशी गाव आहे, पण कुठंतरी नातं असतं. मानसाने मानसासी मानसासम वागावे आणि एकमेकांना मदत करावी, हा एक प्रामाणिक उद्देश घेऊन मायबाप शेतकऱ्यांना आलेलं नैराश्य पाण्यामुळं दूर निघतंय. काय कॉन्फिडन्सनं आणि काय आत्मविश्वासानं म्हणजे अमोल भाऊ आमचे बोलतायत की एका पावसामध्ये 50 फुटाची विहीर काठोकाठ भरली आणि तुम्ही पाहत असताल 5ची मोटर डे नाईट या ठिकाणी चालू आहे आणि सगळीकडे हिरवगार राज्य पाहतायत हे पाण्यामुळे. म्हणून मी नेहमी सांगतोय की आता शेतकऱ्यांचे दिवस आणायचे असतील तर जलताराच्या माध्यमातून पाणी मिळेल. बरं, किती सोपं आहे सरपंच जलतारा?
एकदम सोपं आहे, करायचं म्हणल्यावर ना कुठलंच अवघड नाही.
हां, आणि आज मी का आलो इथे एक वर्षाच्या नंतर की जलताराची पुनरुज्जीवन पद्धती आम्ही निर्माण केली आहे की त्या खड्ड्यात 4 महिन्यातून माती जाऊन जो खड्डा बुजतो त्या खड्ड्याला JCBनं बाहेर काढणं, दगडं वाळू घालणं, खड्डा साफसूफ करणं आणि परत ते दगडं टाकणं, असं सर्व्हिसिंग त्याची करणं आणि 4 महिन्याच्या पाण्याला परत जमिनीमध्ये नेणं, ते आत्ता मी अमोल भाऊला या ठिकाणी धायगुड्यांच्या शेतामध्ये करून दाखवलं. आणि त्यांनी आता संकल्प केला की 1350 जलताराच्या शोषखड्ड्याचं पुनरुज्जीवन मी ग्रामपंचायत आणि गावकऱ्याच्या माध्यमातून करणार आणि पुढच्या 3 महिन्यात परतीच्या मान्सूनमधला प्रत्येक थेंब न थेंब आम्ही अडवणार. हे तर सुरुवात आहे, याच्यानंतर तर आणखीन किती पाणी येणार आहे.
ही सुरुवात आहे.
आणि आम्ही त्यावेळेसही म्हणलो होतो की तुम्ही ऊसाचे बागायतदार शेतकरी बनताल, आज वाटतं ना तुम्हाला बनताल म्हणून बस.
हो, 100%, 100%.
आणि ते सांगतायत की कंपन्या सोडून आज मुलं आमचे शेतामध्ये काम करायला लागले, तर हे फक्त पाण्यामुळे आहे. म्हणून शेतकरी मित्र, जलताराचा चमत्कार आता मी सांगण्याच्या ऐवजी तुमच्या समोर तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहत असताल आणि ते आमचे सरपंच या ठिकाणी सांगतील. तर सरपंच, प्रत्येक शेतकऱ्याने करावा हे एकदा आव्हान तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना करा.
प्रत्येक शेतकऱ्यानं हा केलाच पाहिजे, त्याचा फायदा शेतकऱ्यालाच आहे.
ते फक्त ज्याला कळल त्यालाच आहे.
बरोबर आहे.
आता आम्हाला कळलं, आम्ही म्हणजे पहिल्याच वर्षी ते लाईव्ह डेमो बघितला होता.
<laughs>
आणि म्हणजे आता ही पुनर्जीवन केलं खड्ड्यांचं, ह्या विहिरीतून जर पाणी बाहेर नाही पडलं तर काय जी तुम्ही माणसाल ती.
हो, क्या बात आहे, वा. आणि बघा शेतकरी मित्र, म्हणजे 50 फुटामध्ये 3 विहिरी येतात. 50 फुटात खाली आत्ता पहिल्या विहिरीत व्हिडिओ केला आम्ही, त्याच्यानंतर हे अंतर जर मोडलं तर 50 फुटाचं आहे, ही दुसरी विहीर, आणि इथून 25 फुटावर तिसरी विहीर आहे.
हां, 50 फुटात
तिन्ही विहिरी काठोकाठ भरलेल्या आहेत. पाऊस किती पडले? एक मे महिन्यामध्ये, जून गेला, जुलै चालू आहे.
एकच पाऊस मेचा. हो,
आणि हा भाग आहे परतीच्या मान्सूनचा, इथं पहिला मान्सून येत नाही. तर 50 फुटाच्या विहिरी काठोकाठ भरलेल्या आहेत. आणि आज माझा मायबाप शेतकरी चेहऱ्यावर प्रचंड मोठा आनंद घेऊन, हसू घेऊन, हा तरुण सरपंच प्रचंड आत्मविश्वासानं सांगतायत की हे सगळं फक्त जलताराने दिलंय आणि जलताराच्या या सगळ्या टेक्निकनं दिलंय, ज्याचा याची देही याची डोळा आम्ही अनुभव घेतोय.
जलतारा.
म्हणून हे व्हिडिओ करण्याच्या पाठीमागचा प्रामाणिक उद्देश आहे की आपण जलताराची सिस्टीम बघितली, जलतारा करतात कसं हे बघितलं, आपण केलं, पण त्याचा लाभ काय होतो आणि त्याचा चमत्कार काय होतो. मला खूप कमेंट आल्या शेतकऱ्यांच्या की सर लाभ झालेले आणि अनुभवाचे व्हिडिओ आपण टाका, म्हणून आज वाघोशीमधून या ठिकाणाहून तुम्हाला मी 3 विहिरीचे व्हिडिओ टाकलेत, सरपंचाचा व्हिडिओ टाकलाय आणि ते जे सांगतायत ते म्हणतायत मला खूप बोलायचं आहे पण माझ्यामध्ये ती डेअरिंग नसल्यामुळं मला ते काही सांगता येत नाही आहे. पण त्यांचा देहबोली, त्यांचा आत्मविश्वास आणि गावचा प्रमुख म्हणून गावाचं झालेलं म्हणजे रूपांतर पाणीदार गाव बनलं आणि त्याचा परिणाम हा हाताला काम मिळालं, बेरोजगारी संपली, तरुण मुलं आज शेतीकडे वळाले आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाणी निर्माण झालं आणि आज शेती हिरवीगार बनते याच्यामधून दिसून येतंय. म्हणून शेतकरी मित्र, व्हिडिओ कसा वाटला, हा चमत्कार आपण पाहत असताल. परत परत मला सांगायचं आहे की एका पावसाच्या मे मधल्या कंटिन्यू 2 महिन्यापासून मोटर चालू येतात तरी पण पाणी हलत नाहीये, परत जागची जागेवर पाणी येतंय, म्हणजे जमिनीचं पोट भरलं.
हो, चालू आहे, चालू आहे. हो.
आणि मी पुन्हा तुम्हाला शास्त्रीय आणि तांत्रिक दृष्टिकोनातून सांगतो की पाण्याचा साठवणूक ही जमिनीच्या वर नाहीये. आता धरणं करण्याची गरज नाहीये, बंधारे करण्याची गरज नाहीये, जलतारांना पर्याय दिलाय. आलेलं प्रत्येक पाण्याचा थेंब न थेंब पकडा आणि जमिनीच्या भूगर्भामध्ये न्या, आणि तेच तर जलतारा करतं. प्रत्येक एकरामध्ये उताराला आपण एक खड्डा करतो, 5 बाय 5 6 फूट खोलीचा, 5.5 फूट दगड भरतो. आलेला प्रत्येक पाऊस आणि थेंब त्याच्यातून जमिनीत मुरतं, पाणी पातळी वाढते, पाण्याचा निचरा होतो, ओलावा टिकतो, बांध फुटण्याचा धोका थांबतो किंवा बांध फुटत नाहीत, वाद होत नाहीत. असे असंख्य फायदे जलताराने दिलेले आहेत. आणि आज मी खूप आनंदी आहे की आज मी जे पाहतोय, पहिली विहीर भरलेली तिथं 5ची मोटर चालू, दुसरी विहीर भरलेली तिथं 5ची मोटर चालू, तिसरी विहीर भरलेली तिथं 5ची मोटर चालू. काय पाहिजे शेतकऱ्याला?